येत असतो मी. जसं घ्याल तसं चोवीसशे पंचवीसशे रुपये.
तर काय सांगा, सध्या ऍपल कुठून येतात आणि रेट काय?
आता सध्या हिमाचलचे ऍपल रेट चालू आणि थोडं काश्मीर पण चालू झालंय. हिमाचलच्या पेट्या आहेत या, साधारण बावीस तेवीस किलोची पेटी आहे. आता बाजार थोडा डाऊन झाला. सुरुवातीला ही बावीस तेवीस किलोची पेटी तीन साडेतीन हजार रुपयाला होती. आता दोन हजारापासून पंचवीसशे रुपयापर्यंत मिळते. एकदम चांगले ए वन क्वालिटीचे ऍपल मिळतात. काश्मीर आता चालू झालंय. काश्मीरची पॅकिंग वेगळी असते. काश्मीर साधारण चौदा ते सोळा किलोची पॅकिंग असते. त्याचा रेट आहे हजार रुपयापासून चौदाशे रुपये किलो तर पेटीचा, हजार ते चौदा चौदाशे रुपये.
रेट कमी होण्याचं कारण काय?
कमी आता आवक ऍपलची जरा जास्त आहे. ह्या पिरियडला आपले इंडियन ऍपल येतात, त्याच्यामुळे बाजार डाऊन होतात. ऍक्च्युली तसं पाहिलं गेलं तर पहिल्यापेक्षा इंडियन ऍपल ह्या वर्षी थोडं महागच खपतात. हेच इंडियन ऍपल बाहेर जर शंभर रुपये किलो खपले तर याचा सेल जास्त होईल, परंतु परवडत नाहीये. हिमाचलवाल्यांनी यावेळी एक पॅकिंग सिस्टम वेगळी केली आहे आणि त्याच्यामुळे बाजार थोडेसे त्या हिशोबाने तेजीच आहेत. पण आता आवक आता बऱ्यापैकी आहे. आता पितृपक्ष चालू झाल्यामुळे थोडंसं मार्केटमध्ये गिराईक कमी आहे, त्याच्यामुळे माल थोडे पेंडिंग राहत आहे. गिरायकाचं प्रमाण कमी आहे. गणपती होते तोपर्यंत उठाव होता, जरा माल संपत होता. आता इम्पोर्टेड इम्पोर्टेडच्या याच्यात तुलना करायची म्हटली तर आपला ऍपल खूप स्वस्त आहे. इम्पोर्टेड न्यूझीलंड वीस किलोची पॅकिंग येते, त्याला पस्तीसशे ते चार हजार रुपये रेट आहे. वॉशिंग्टनचं येते, त्याला तीन हजार ते पस्तीसशे रुपये रेट आहे. त्याचे वीस किलोची पॅकिंग असते. त्याच्यामुळे आपले इंडियन ऍपल आता ह्या वर्षी खायला खूप गोड आहेत, टेस्टी आहेत आणि रेट आता सध्या रिझनेबल आहे.
ग्राहकांची पसंती इम्पोर्टरला आहे की आपल्या इंडियन आहे?
थोडस प्रत्येकाच्या डोक्यात क्रेज झाली आहे इम्पोर्टेड. मुंबईत बसून बाहेरची फळं खायला मिळतात, लोक त्याच्याकडे अट्रॅक्टिव्ह आहेत. पण हिमाचल ऍपल यावेळी खूप सुंदर आहे, खायला खूप गोड आहेत आणि चांगले आहेत.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
जरा हे पितृपक्ष चालू झाल्यामुळे थोडा कमी आहे. गणपतीपर्यंत चा बऱ्यापैकी उठाव होता.